भीमा तुझी जयंती हीच आमची दिवाळी, हीच आमची दिवाळी.
भीमा तुझी जयंती हीच आमुची दिवाळी.
म्हणजे इथं जेवढ्या टाळ्या वाजवल्या तेवढे लोक जयंतीला दिवाळी समजतात आणि बाकीचे सगळे दिवाळी मनवता तुम्ही, आहे ना?
हा.
मनवती दिसता तुम्ही मला. चार पाच जणांना टाळ्या वाजवल्या ना, हालत बेकार दिसून राहिली मला या गावची. इथं मला आधी पुढच्या वर्षी एक वेळा याच लागेल चांगला साऊंड घेऊन.
येताच.
हा, नागराणी साऊंड सिस्टम घेऊन यायला लागेल आवाज बसवासाठी संतोष भाऊचा. हो माय, जे बी my, धन्यवाद. माझ्या मायने एवढा मोठा आशीर्वाद दिला मला. हे बा, दिवशीतले पैसे आणून दिले मायने.
हो मा, तिकीटले ठेवतो.
खरंच माय कशी असते. चौदह अप्रैल को जन्म को पाने वाले,
पाने वाले,
याद आती है हमें छोड़कर जाने वाले,
जाने वाले,
एक ही नारे से दुनिया को हिलाने वाले और बैठे बैठे यहाँ पर जलवा दिखाने वाले.
यहाँ पर जलवा दिखाने वाले.
जय भीम.
हो रे हो,
खुशाल खोबरागडे गडचिरोली यांच्याकडून शंभर रुपये आले. खूप खूप धन्यवाद. कि हमारे आंख का तारा चला गया, खाली अंगूठी रह गई, हीरा चला गया, हीरा चला गया.
हीरा चला गया, खाली अंगूठी रह गई, ही, हीरा चला गया.
फक्त भीमाच्या वाघिणी उठून येऊन राहिल्या, निळे निळे.
भीमाचे वाघ होते, आता बिबटे झाले ते.
नाही नाही, वाघ तर उठून देऊनच राहिले, बाकीच्या वाघिणी म्हणून राहिले मी. वाघाचा दोष नाही, वाघले भारी आहे. दाखवत नाही ते, काय कमी समजता का तुम्ही त्याला? आताही बघा ना, आता मी बौद्धगयासाठी नागपूर ते बौद्धगया मोर्चा काढणार आहे.
हा,
कोण कोण येणार आहे माझ्यासोबत? पहा बरं,
मी येतो बापा.
तुमच्या पायानं लंगडे आहे तुम्ही.
अरे रेल्वेत कसाही येतो मी.
जयंती है भीमराज की तो डोलना पड़ेगा, कीर्ति को उसकी तराजू में तोलना पड़ेगा.
पडेगा, बोलना पड़ेगा.
ऊपर ऊपर से जय भीम क्यों करते हो, तुमको मरते दम तक जय भीम कहना पड़ेगा.
तुम तो मरते दम तक जय भीम बोलना पड़ेगा.
अरे भीमाची जयंती येताच हल्ली हादरून जातो गल्लो अरे भीमाची जयंती येताच हल्ली, हातरून जातो गल्लो गल्ली.
हातरुण जातो गल्लो गल्ली, हातरुण जातो गल्लो गल्ली, हातरुण जातो गल्लो गल्ली.
मला माहित आहे तुम्ही उठाल नाही, मीच येतो तुमच्यापाशी, सगळे उठवतो.
झोपले असाल ते उठा.
फक्त मुखडा पसंत आला तर मला टाळ्यांना प्रतिसाद द्या, मग तुमच्या जवळ येतो. अरे भीमाची जयंती येताच हल्ली, हातरून जातो गल्लो गल्ली.
हातरुण जातो गल्लो गल्ली, हातरुण जातो गल्लो गल्ली, हातरुण जातो गल्लो गल्ली.
जवा डीजेचा आवाज घुमतोय र, जवा डीजेचा आवाज घुमतोय र, जवा डीजेचा आवाज खुलतोय र. अरे अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती. महिला मंडळ खरं संत, अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, अशी वाघाची रॅली. वाघाची रॅली. बघा येऊन आला का माझा आवाज? आता माझी काय गलती आहे त्याच्यामध्ये सांगा. मजा नाही येऊन आली, मजा आणायला जातो आणि तबला ऐकू येते तर ढोलकच ऐकू येत नाही. हे बाबा ते ऐकून राहिले तर मी नाही ऐकून राहिले. अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, महिला मंडळ, अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, अशी वाघाची रॅली चालते. माय दिसून राहिली ना, मनकरना मा दिसून राहिली की नाही?
हो हो हो
मा मायचं नाव आहे मनकरना. मा मायनं मला शंभर रुपये दिले. मा बंगल्यावर नाव आहे Bhimachi Waghin वरते आणि खाली लिहिलं आहे मा मनकरना प्रसन्न. कोणी कोणी येते मला विचारते, दीदी वरती तुमच्या बंगल्यावर Bhimachi Waghin, हे खाली कोण कोणची देवी आणली म्हणते मा मनकरना प्रसन्न. मी त्यांना सांगतो ही ती देवी आहे ज्या देवीमुळे मला ही दुनिया दिसली, या देवीमुळे मला ही दुनिया दिसली. तेव्हा अशीच माय आहे माझी, अंगानं भरभक्कम आहे आणि पडली पडली पाय चिंता झाला आणि जाग्यावरच बसली. नाही तर चांगली हट्टी कट्टी होती, दोन महिने झाली गेली इथून तर तिथं गेली आणि पडली बाथरूमात.
हो.
आता अंगानं भरभक्कम आहे, मायपेक्षा जास्त आहे अंगानं, पण माय सारखीच आहे. अशी चष्मा लावून पांढरी साडी घालून मोठी सुंदर विहारात गाणे म्हणे. अरे पटाके ढोल न ताशाच्या संगती, वाघाची रॅली.
होते भीमाची जयंती न्यारी, या जगात सर्वात भारी.
या जगात सर्वात भारी, या जगात सर्वात भारी, या जगात सर्वात भारी.
हीच दिवाळी आमची होळी, चौदा एप्रिल या भुवरी.
चौदा एप्रिल घरोघरी, चौदा एप्रिल घरोघरी, चौदा एप्रिल घरोघरी.
अरे बंदा भीमाचा एक एक डोलतो, फटाके डोलन तशाच्या संगती वाघाची रॅली.
फटाके ढोलन ताशाच्या संगती वाघाची रॅली चालतोर, फटाके ढोलन ताशाच्या संगती वाघाची रॅली चालतोर, फटाके ढोलन ताशाच्या संगती वाघाची रॅली चालतोर.
आता आता मी तिथे येणार आहे. सजेगी ये जमी सजेगा आसमा, सजेगी ये जमी सज. फक्त नाचणाऱ्या ज्या ज्या हात तयार त्या तयार राहा.
हा.
इथे येणार आहोत, इथे येणार आहोत, सगळ्या बागिनीला तयार व्हायचं आहे, बरोबर की नाही? तू तर आम्हाला जयंतीच्या शुभेच्छा नाही दिल्या. ये इकडे.
हो ना.
नाही नाही, ये ये इकडे ये, ये लवकर. एक शेर म्हणजे जयंतीच्या शुभेच्छा दे. ये पटकन. माय आली माझी माय. जय भीम माय, जय भीम, जय भीम. चल उठ, ये लवकर, ये इकडे. साहेबा शेळके रील स्टार, कोण कोण बघितली हिची व्हिडिओ? अरे वा, सगळे वा, सगळेच ओळखतात तुला इथे. हे बघ, यांनी बघितले म्हणते. अरे बापरे, मी सोबत तिच्या व्हिडिओ केली. ये, ये, ये इकडे, इकडे इकडे. शुभेच्छा दे सर्वांना. कधीच पहिली वेळा गावामध्ये आली, तिला एवढा आनंद झाला की आली तेव्हापासून माझ्या मागे लागली, मम्मी मी नाही का ह्या गावात येणार आहो, इथं मस्त एक शॉर्ट फिल्म बनवतो, इथंच मी चार दिवस राहीन, जेवायला ना तिकडे जाईन हॉटेलमध्ये. अगं जेवायला गरज नाही, इथं चटणी भाकर सगळ्याच्या घरी खाय म्हटलं, एक एक चपाती रोज सगळ्याच्या घरी, बरोबर की नाही? आणि इथंच येऊन राय म्हटलं, काही रूम वगैरे नाही. आम- राहिली राहिली असं करू का म्हणे मम्मी, आपण एक दोन लाखाचं घरच घेऊन टाकू म्हणे या गावामध्ये म्हणे.
जाबा.
तिला एवढं घर आवडलं, खरंच तिच्यासाठी टाळ्या द्या- वाजवा एकदा, कारण का ते गावामध्ये मी नेलंच नाही तिला कधी. आता ती राहते मुंबईला, तिथंच शिकते आणि तिथंच तिचं ऍक्टिंग वगैरे सगळं चालू राहते. पहिली वेळा गावात आली, तिला एवढा आनंद झाला. गावात हिर आहे म्हणे, ती तिला रस्त्याने एक हिर दिसली, मम्मी मी हिरीतून पाणी काढता काढता व्हिडिओ बनवून म्हणे, आणि पाण्यातले साप साप लई पकडते, लई मार खाते माझ्या हातची, साप पकडते, मोठे मोठे कोबरा पकडते.
हो. जहरीले.
काय म्हणे, गारुडी आहे एक नंबरची. म्हणे गावात लई मोठे मोठे साप असतात मम्मी म्हणे, मी सगळे साप पकडतो म्हणे, एकाच्या घरात निघाला का साप पकडतो म्हणे. मग म्हटलं तुला या गावात पाठवत नाही मी. चल दे शुभेच्छा दे सर्वांना.
तर सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वांना एकशे चौतीसव्या भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चौतीस त्या.
एकशे चौतीसव्या होता आता मुलीला.
नाही नाही, तिचा मराठीचा प्रॉब्लेम.
तर खूप छान वाटलं गावामध्ये येऊन. अं, पुन्हा मी येणार आहे ते व्हिडिओ शूट वगैरे करायला. बस मम्मी और क्या शेर आप भी बोल दो ना, मम्मी के सामने कोई बोल सकता है क्या? माझ्या मम्मी सारखं कोणीतरी बोलू शकतं का? जसं माझ्या मम्मीचा आवाज आहे वाघिणीसारखा. लोक मला म्हणतात की तुझी मम्मी Bhimachi Waghin आहे सर्व आहे, पण तुझ्यामध्ये ती क्वालिटी दिसत नाही. तर मी त्यांना हेच सांगेल की माझ्या मम्मीची क्वालिटी माझ्यामध्ये काय तर पूर्ण अं, दुनियामध्ये, पूर्ण भारतमध्ये कोणत्याच लेडीज मध्ये येऊ शकत नाही. जसं माझ्या मम्मीमध्ये धाडस आहे ना, ती ऑन स्टेज जसे बोलते, माझी मम्मी खरी Bhimachi Waghin आहे आणि त्यांच्यासारखी लेडीज पूर्ण भारतामध्ये कोणीच नाहीये. बस.
लेकरं मायवर लय प्रेम करतात की नाही, त्याच्यामुळे तारीफच करणार आहे ते, बरोबर की नाही?
हो.
सजेंगी ये जमीन सजेगा आसमां, सजेंगी ये जमीन सजेगा आसमां, खुशियों की लहर देखो कैसी छा गई.
हाँ, खुशियों की लहर देखो कैसी जा गई.
थांब रे, असं मेले खुशियों की लहर देखो कैसी छा गई. ते पाय ना कोरच तर पाय काय सजेगी ये जमीन सजेगा आसमां खुशी. हो, ते भाऊ एवढे गोरे आहे की काड्यावरच बसले, ओळखूच नाही राहिले मला, आता दिसले मला.
असं
तरी मा-, माझ्या बहिणीचा एक पोरगा आहे असा एवढा खारा एवढा खारा की डांबरकी अशी तशी करणार.
असं हा
हो, एकदा आला माझ्यापाशी, म्हणे दीदी मला की नाही म्हणे लग्न करायचं आहे म्हणे.
हा अरे वा.
मी म्हटलं गरीबाची पाय म्हटलं, हे काय करतात म्हटलं, आपले चांगले चांगले पोरं पाहतात आणि घरात घुसतात.
हो
म्हणे नाही दीदी म्हणे देशपांडेची पोरगी आहे म्हणे, देशपांडेची.
हो असं
अरे म्हटलं भामट्या तोंडाच्या, त्याची पोरगी करू नका ना, आपली गरीबाची करणं म्हटलं, जे भीमची अन्न म्हटलं. नाही दीदी म्हणे नाही करून दिली का नाही म्हणे तुम्ही जीवच देतो म्हणे.
बापा
अरे म्हटलं भामट्या तोंडाच्या, तू जीव देऊ नको, तिला तर आण म्हटलं. आणलं तिला गाडीवर बसून, पाहतो का नाही तरव्याच्या पिंडीसारखी पांढरी पांढरी फाट. म्हटलं माय ह्या कार्यावरात बसला तर ओळखू येत नाही हो बाई म्हटलं, आणि तू एवढी दुधासारखी पांढरी पांढरी म्हटलं माय तुला काय आवडलं म्हटलं याचं माय. नाही म्हणे मला सुमितचं की नाही लयच आवडते म्हणे.
हा लय आवडते.
म्हटलं आवडते, याचं काय काय पाहिलं माय म्हटलं, त्या तुला काय काय आवडलं म्हटलं. नाही म्हणे सुमितची की नाही म्हणे बॉडी लय आवडते म्हणे. माय म्हटलं जय भीमालाच्या बॉडी लय भारी आत म्हटलं माय, एवढे भारी आत म्हटलं, आतमध्ये चड्ड्या जरी फाटल्या असल्या तरी तुमच्या पोरी बारीला एक वेळा चिपकले का नाही म्हटलं माय तर बिब्यासारखी जात आहे म्हटलं, जिथं चिपकली तिथं निघतच नाहीत म्हटलं.
असं खोकला
तुम्हाला तरी नऊ महिने लागतात, हे सात महिन्यातच काम दाखवतात माय म्हटलं, एवढे जय भीमाले कट्टर राहत म्हटलं. सजेगी ये जमी सजेगा आसमां, सजेगी ये जमी सजेगा आसमां, खुशियों.
की लहर देखो कैसी छा गई, सजेगी ये जमीन,
सजेगा आसमां, थमी नहीं कभी सजेगा आसमां.
खुशियों की लहर देखो कैसी छा गई, खुशियों की लहर
लहर देखो कैसी छा गई, खुशियों की लहर देखो कैसी छा गई.
तिथं येणार हाव मी, सगळ्या उभ्या व्हा, जयंतीच्या गाण्यावर नाचूया. हे पा Bhimachi Waghin, क्या बात है, आधी रात है मैं तेरे साथ है. कुसमीरा शेंडे राहणार खरमट टोला यांच्याकडून शंभर रुपये. सजेगी ये. चला उभ्या वा वा उभ्या लवकर, Bhimachi Waghiनी मी तिथे येणार आहोत. आणि तिथं आल्या भाऊ एक एकीला ओढू ओढू तो उभं करतो मी. यालाच म्हणते शहरातली आली खेड्यातली आली लाजून गेली, शहरातली आली
ते बाबा.
होता की ना उभे नाही, उभं तर करूनच मी तुम्हाला बाई बा भीमाच्या वाघिणी झाल्या उभ्या. या इकडे ज्या वाघिणी या या फटकाल मांडून बसू द्या यायले, ज्या वाघिणी आहेत त्या या, बाकीच्या बसू द्या मेंढक्यासारखे यायले, तुंदुक तुंदुक उडू द्या घरी, आवाज नाही. या इकडे या वाघिणी समोर या, या मेंढक्या हाती यायले बाहेर फेका मांग, या फटकाल मांडून बसले यायले माग करा. अहो रॅली निघते बाबासाहेबाची, मथारे मथारे नाचतात नाचतात की नाही? आणि तुम्हाला काय झालं लंगडे लुले? हा या इकडे वाघिणी या समोर यायले. अय ज्या नाचत नाही त्या मागवा, उठा, ज्या नाचत नाही त्या मागवा.
हे इकडे बसले आहे ना.
सर्व नाचतात. नाही, ज्या नाचत नाही त्या.